सध्या maharashtraत तुफान थंडी पडल्या. वातावरणातली थंडी बघता हौशी गवशी गड्यांची इच्छा निर्माण होते ती 90 मारायची. अहो, मोसम कोणता पण असू द्या, थंडी असू द्या, उन्हाळा असू द्या किंवा चक्क पाऊस पडत असू द्या, सगळ्या मोसमात टॉपमध्ये चालणारा विषय म्हणजे दारू. यातच आता चालू होणार आहे तो डिसेंबर महिना. डिसेंबर म्हणलं की सगळ्यांची इच्छा निर्माण होते ती गोव्याला जायची. याच गोव्यात संपूर्ण जगापेक्षा स्वस्त दारू भेटते. निम्मापेक्षा जास्त माणसं गोव्यात फिरायला कमी आणि दारूचा आस्वाद घ्यायला जास्त गेलेले आपण पाहत असतो. पण तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का की नेमकी गोव्यातच दारू स्वस्त का मिळते? पाहूया या व्हिडिओमधून सविस्तर. नमस्कार, मी तुषार खाडे आणि तुम्ही पाहताय ढिंच्याक मराठी. ओल्ड मंकची क्वार्टर 50 रुपये, टॉप मधली बियर कोणती पण घ्या 100 रुपये, चांगली विस्की अगदी 150 रुपयेपर्यंत. अहो, हे स्वप्न नाही, हे खरेखुरे दारूचे दर आहेत गोव्यातले. पण आपण कधी विचार केलाय का की फक्त गोव्यातच ही दारू स्वस्तात का मिळते, maharashtraत का नाही? तर त्याचं झालं असं, भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा Goa मात्र स्वतंत्र राज्य म्हणून निर्माण झालेलं नव्हतं. स्वातंत्र्याच्या नंतर सुद्धा बरेच दिवस गोव्यावर पोर्तुगीजांनी राज्य केलेलं होतं. नंतर पुढे जवळपास 1961च्या काळात गोव्याचं भारतात विलिनीकरण करण्यात आलं. या लढ्यामध्ये Goa मुक्ती संग्राम या संघटनेनं महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. यामुळे पोर्तुगीज Goa सोडून गेले. पोर्तुगीजांनी Goa सोडून जाताना भारताला एक सुंदर असं शहर देऊन गेले. पोर्तुगीजांनी गोव्यावर तब्बल 450 वर्ष राज्य केलेलं होतं. मग ही सत्ता गाजवत असताना पोर्तुगीजांनी गोव्याला काही चांगल्या तसेच काही वाईट सुद्धा सवयी लावून गेले. Goa आणि दारू हे समीकरण सुद्धा रुजवलंय ते पोर्तुगीजांनीच. भारतात मुख्यतः व्यापारासाठी आलेल्या या पोर्तुगीजांनी त्यांच्या देशातली प्रसिद्ध अशी वाईन गोव्यामध्ये आणण्यास सुरुवात केलेली होती.
कित्येक वर्ष मुरलेली वाईन लोकांना आता गोव्यामध्ये मिळायला लागली होती. यामुळे पोर्तुगीज Goa सोडून गेल्यानंतर गोव्यात रम, विस्की, वाईन यासारखा माल मिळायला लागला.
आता दिवसभराच्या दगदगीनंतर संध्याकाळी शांतपणे थोडासा रम किंवा विस्कीचा झटका आणि खायला मच्छी ही सगळी सवय सुद्धा गोव्याला पोर्तुगीजच लावून गेले होते. पुढे मार्च 1987 मध्ये गोव्याला स्वतंत्र राज्य म्हणून दर्जा मिळाला. तसं पाहायला गेलं तर Goa भारतात क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य आहे. आता एवढं लहान राज्य असून सुद्धा भारत देशासमोर टिकणं हे गोव्यासाठी एक मोठं आव्हान निर्माण झालेलं होतं. कारण एवढं छोटं राज्य चालवण्यासाठी महसूल गोळा करणं सहसा ते शक्य नव्हतं.
यातूनच मग त्या काळच्या गोव्यातल्या राज्यकर्त्यांनी यावर एक आयडिया काढली. गोव्याला विशेष असं पर्यटन स्थळ म्हणून वाढवायचा निर्णय त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी घेतला. याच दरम्यान महाराष्ट्रातून त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या आसपासच्या राज्यातनं पर्यटनाला गोव्यामध्ये जाणाऱ्या लोकांची संख्या हळूहळू झपाट्यानं वाढायला लागली. मग आधीच गोव्याला लाभलेला समुद्रकिनारा आणि मग दारूची वाढती मागणी या सर्व गोष्टींचा विचार करून गोव्याच्या राज्यकर्त्यांनी दारूकडे जास्त भर देण्यास सुरुवात केली. संपूर्ण भारतातनच नाही तर परदेशातून सुद्धा नागरिक आता गोव्याचा आनंद घेण्यासाठी यायला चालू झाले. मग गोव्याकडे यायला लागलेला लोकांचा वाढता कल आणि दारूची मागणी लक्षात घेऊन गोव्याच्या राज्य सरकारने दारूवरचा अतिरिक्त कर हटवून टाकला. दारूचे दर निम्म्याने कमी करण्यात आले आणि मग तेव्हापासूनच दारू गोव्यात अगदी स्वस्तात मिळायला लागली. आता तुम्ही म्हणाल की गोव्यात दारू स्वस्तात मिळते तर चला गाड्या काढू आणि गोव्याला जाऊ. तर थांबा, गोव्यात फक्त दारू स्वस्त आहे. दारूच्या सोबत लागणाऱ्या इतर गोष्टी जसं की फास्ट फूड असू द्या किंवा हॉटेल्स असू द्या किंवा इतर चैनीच्या गोष्टी, याकडे मात्र गोव्यामध्ये सरकारने भरपूर असा टॅक्स लावलेला आहे, ज्यामुळे दारू एकीकडे स्वस्त ठेवून बाकीच्या गोष्टींच्याकडून चांगले उत्पन्न गोवा सरकार मिळवत असते. तुम्हाला तुमची प्रायव्हेट गाडी जरी गोव्यात घेऊन जायची असली तरी पहिल्यांदा त्या गाडीची पावती करावी लागते, मगच तुम्हाला गाडी आतमध्ये सोडतात. एकंदरीतच पाहिलं तर गोवा सरकारने दारू स्वस्त करून बाकीच्या गोष्टींच्या वरती म्हणजेच इतर गोष्टींच्या वरती किमती वाढवून त्यामधून महसूल गोळा करण्यास सुरुवात केलेली होती. आता हे सर्व ऐकून गोव्याला जायची तयारी करणार असला तर डिसेंबर येतोय. डिसेंबर म्हणलं की गोव्याला जायला काहीच हरकत नाही. फक्त येताना काही घेऊन यायचं नियोजन करू नका, कारण गोव्यामधून बाहेर येताना सगळ्या गोष्टींची हमखास चौकशी केली जाते. यामुळे स्वस्त आहे म्हणून थोडासा स्टॉक इकडे घेऊन यायच्या नादात अजिबात राहू नका. त्यातून पण चुकून काही विषय आणलाच तर आमची आठवण काढायला मात्र अजिबात विसरू नका. याचप्रमाणे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या ढिंच्याक मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.